तर तुम्हा सर्वांचं आपल्या व्हिडिओवरती स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत लोकप्रिय मालिका लक्ष्मी निवास या मालिकेतील जान्हवीचा नवरा म्हणजेच जयंत. तर जयंतचा सगळा भाऊ एका मालिकेतून आपल्यासमोर येणार आहे. तर जयंतचा भाऊ कोण आहे, जयंत त्याच्याबद्दल काय बोलला, तर जाणून घेऊया. तर स्टार प्रवाहावरील गेल्या काही दिवसांपासून एका मालिकेची खूप चर्चा आहे. ती मालिका म्हणजे कोण होतीस तू आणि काय झालीस तू ही नवी मालिका प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेत आहे. मालिकेची तगडी स्टारकास्ट आणि मालिकेचे प्रोमो यामुळे मालिकेविषयी प्रेक्षकांची उत्सुकता वाढली आहे. विशेष बाब म्हणजे प्रेक्षकांचे लाडके ऑनस्क्रीन जोडपे हे पुन्हा एकदा मालिकेतून परतले आहे. तर याच मालिकेवरील लोकप्रिय मालिकांपैकी एक sukh mahnje nakki kay asat या स्टार प्रवाहावरील मालिकेतून गौरी आणि जयदीप घराघरात पोहोचले. या जोडीला प्रेक्षकांचे खूप प्रेम मिळाले. या मालिकेत गौरीची भूमिका girija prabhu या अभिनेत्रीने साकारली. त्याचबरोबर मंदार जाधवने जयदीप ही भूमिका साकारली. दोघांनीही उत्तमरित्या भूमिका साकारली, त्यामुळे प्रेक्षकांचे प्रेम यांना खूप मिळाले. तर दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस या काळात मालिकेने प्रेक्षकांचे मनोरंजन केले. आता girija prabhu व मंदार जाधव ही ऑनस्क्रीन जोडी पुन्हा एकदा एकत्र झळकणार आहे. स्टार प्रवाहाच्या कोण होतीस तू काय झालीस तू या नव्या मालिकेतून ही जोडी पुन्हा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. आता अभिनेता मंदार जाधव याचा सगळा लहान भाऊ meghan jadhav हा झी मराठीवरील लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये जयंत हे पात्र साकारतोय. मेघन जाधवने नुकत्याच टेलिगप्पाशी संवाद साधला. यावेळी त्याला विचारण्यात आलं की तुझा मोठ्या भावाची एक नवी मालिका येत आहे, त्याबद्दल काय सांगशील? यावर बोलताना जयंत म्हणाला म्हणजेच मेघन म्हणाला, प्रोमो पाहिला आहे, खूप छान आहे. त्याचं जे काही काम असतं तो खूप छानच करतो, त्यामुळे आम्हाला एकमेकांबद्दल लहानपणीपासूनच विश्वास आहे. प्रोमो पाहून खूप छानच वाटलं. चांगल्या प्रकारचा शो आहे. आमच्या घरात आनंदाचं वातावरण आहे, कारण एक स्टार प्रवाहासाठी काम करतोय आणि दुसरा झी मराठीसाठी काम करतोय. प्रेक्षकांचे प्रेम आहे, त्यामुळे हे सगळं शक्य होत आहे, असं meghan jadhav म्हणाला आहे. तर तुम्हाला अभिनेता meghan jadhav याचा अभिनय आवडतो का हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि मालिका आवडती असेल तर व्हिडिओला लाईक करा.